शिरपूर महामार्ग पोलिसांचा व्हॅनला अपघात, एक पोलीस कर्मचारी जागीच ठार, दोन जखमी. शिरपूर तालुक्यातील दहिवद शिवारात महामार्ग पोलिसांचा व्हॅनला अपघात होऊन पोलीस कर्मचारी जागीच ठार झाल्याची घटना दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात अन्य दोन कर्मचारी जखमी झाले असून त्यांना शिरपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार महामार्ग पोलिसांची व्हॅन MH 18 BX 0232 दुपारी 1 वाजेच्या सुमारास दहिवद शिवारातून जात असताना कारखान्याजवळ भारत पेट्रोल पंपासमोर अचानक व्हॅनचा टायर फुटला. त्यामुळे व्हॅनवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने व्हॅन दोन तीन पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात पोलीस कर्मचारी नवलसिंह वसावे, वय 29, राहणार नंदुरबार हे जागीच ठार झाले, तर त्यांच्यासोबत असलेले कर्मचारी प्रकाश जाधव व अनिल पारधी गंभीर जखमी आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. तीन अपघातग्रस्तांना तातडीने शिरपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमी असलेले प्रकाश जाधव, अनिल पारधी यांना आयसीयू मध्ये दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती धोक्याच्या बाहेर असल्याचे समजते. सदर वाहन हे मयत पोलीस कर्मचारी नवलसिंग वसावे चालवत होते.